नमस्कार लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी मोठी आनंदाची बातमी आली आहे. महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी लाडकी बहीण योजनेसंदर्भात महिलांसाठी पुन्हा एकदा चार मोठ्या घोषणा केल्या आहेत. तेव्हा सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा, कारण लाडकी बहीण योजनेची प्रत्येक नवीन अपडेट तुम्हाला आपल्या चॅनेलवर वेळोवेळी मिळत असते. तर चला व्हिडिओ सुरू करूया. तर पहा, आदिती तटकरे यांनी चार मोठ्या घोषणा केल्या आहेत. पहिली घोषणा आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी ज्या महिलांचे अर्ज बाद झाले आहेत त्या महिलांना या सप्टेंबर महिन्यात पुन्हा अर्ज करण्याची संधी मिळणार आहे. मागच्या महिन्यामध्ये घाई गडबडीने बऱ्याच महिलांचे अर्ज चुकीचे भरण्यात आले होते. यामध्ये कुणाचं नाव चुकलं होतं तर कुणाचा बँक अकाउंट नंबर चुकला होता. त्याचबरोबर बऱ्याच महिलांच्या खात्याला आधार लिंक नसल्याने त्यांचे अर्ज बाद करण्यात आले होते. तेव्हा ज्या महिलांचे अर्ज बाद झाले आहेत त्यांना आता या महिन्यामध्ये पुन्हा नव्याने अर्ज करता येणार आहे. दुसरी घोषणा आहे, बघा, जवळपास एक कोटी साठ लाखपेक्षा जास्त महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ सुरू झाला आहे आणि आता आणखी एक कोटी महिलांना लाभ देण्याचे आमचे उद्दिष्ट आहे, असे आदिती तटकरे यांनी सांगितलं आहे. तेव्हा ज्या महिलांनी अजून फॉर्म भरले नाहीत त्यांच्यासाठी ही मोठी खुशखबर आहे. त्याच्यानंतर तिसरी घोषणा आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंमलबजावणीसाठी कष्ट घेणाऱ्या अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना नवरात्रीच्या काळात प्रोत्साहन रक्कम मिळणार आहे. मित्रांनो, तुम्हाला माहीत असेल, लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरण्यासाठी अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना प्रति अर्जाचे पन्नास रुपये देण्याचे शासनाने जाहीर केले होते. तेव्हा त्या अनुषंगाने यांना आता नवरात्रीमध्ये ही प्रोत्साहन म्हणून रक्कम दिली जाणार आहे. आणि चौथी घोषणा पहा, महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितलं आहे, एक कोटी साठ लाखपेक्षा जास्त लाभार्थ्यांना लाभ देणारी देशातील पहिली योजना ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ठरली आहे. म्हणजेच आतापर्यंत राज्यामध्ये इतर कोणत्याच योजनेत इतके लाभार्थी झालेले नाहीत. ही पहिलीच अशी योजना आहे ज्यामध्ये एक कोटी साठ लाखपेक्षा जास्त लाभार्थी निवडले गेले आहेत. तर अशा प्रकारे लाडकी बहीण योजनेसंदर्भातील या चार महत्त्वाच्या घोषणा महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी केल्या आहेत. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.